अलीकडच्या काळामध्ये अनेक मीम्स चालतात. आमचं सरकार ज्यावेळेस तयार होत होतं त्यावेळी एक व्हिडिओ आला होता आणि त्या व्हिडिओत ती बाई असं म्हणते की काही प्रश्न नाही, तिन्ही भावांना मुख्यमंत्री करून टाका आणि 8-8 तासाची शिफ्ट देऊन टाका. हा, तशी आम्ही शिफ्ट वाटून घेतली आहे, तेच वाटून घेतली आहे. सकाळी 8 वाजेपासून 4 वाजेपर्यंत दादा, कारण 6 वाजता तयार असतात ते. 4 वाजेपासून 12 वाजेपर्यंत मी, आणि 12 ते 8 कोण राहू शकतं? त्यामुळे 24/7 समाजातल्या शेवटच्या व्यक्तीचा विकास करण्याचा प्रयत्न आपण करू. सर्व लोकांना समान वागणूक देऊन सर्व जाती धर्माच्या लोकांना विकासाकडे नेण्याचं काम हे सरकार निश्चितपणे या ठिकाणी करेल.
ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.